नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात जो आपला द्राक्ष शेती किंवा इतर शेती करण्याचा जो प्रयत्न आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपल्याला यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे यंदा 2024-25 सालासाठीची जी गोडी छाटणी आहे त्या गोडी छाटणीचं प्रशिक्षण आपण जिजामाता मंगल कार्यालय तासगाव इथं 24 व 25 ऑगस्टला, शनिवार आणि रविवार आहे, ऑगस्टला आपण तासगावला प्रशिक्षण पुन्हा एकदा देतोय. गेली 4 वर्ष झाले आपण प्रशिक्षण देतोय आणि त्या 4 वर्षात जवळजवळ 2,500 ते 3,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना आपण प्रशिक्षण दिलं आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून बागायतदाराचा खर्च हा माझा दावा आहे 50% खूप कमी झाला. गेल्या वर्षी आपण 13,000 रुपये, 13,700 रुपयाला खरड छाटणी द्यायचा प्रयत्न केला. बागायतदारांनी माझ्याही पुढे 2 पावलं जाऊन ती छाटणी 7,000 ते 8,000 रुपये केली. 1 एकराच्या छाटणीचा औषधांचा खर्च. यंदा आपण 9,500 रुपये खड छाटणी करण्याचा प्रयत्न केला. 9,500 रुपयाचा खड छाटणीचा चार्ट आपण दिला. माझ्याही पुढे जाऊन बागायतदारांनी ती छाटणी 5,000 ते 5,500 रुपयात बसवायचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांना प्रचंड मोठं यश मिळालं प्रशिक्षण घेतलेल्या बागायतदारांना. म्हणजे द्राक्ष शेतीविषयी कोणत्या हवामानात स्प्रे घेतले पाहिजेत, कोणत्या हवामानात स्प्रे टाळला तरी चालतो, कोणत्या हवामानात गरज असेल तर स्प्रे द्यावाच लागेल, खतांचं नियोजन कसं करावं लागेल, ह्या विषयावर आपण इत्यंभूत चर्चा करतो आणि त्या चर्चेतूनच आपल्याला मार्ग सापडत जातात. मण्याच्या लांबीसाठी खरंच टॉनिक काम करतात का? मणी फुगवण्यासाठी काय करायला पाहिजे, कोणत्या स्टेजला आपण औषध दिली पाहिजे, पाण्याची संख्या किती असावी, न्यूट्रिशन म्हणजे नेमकं काय, सिंक आणि सोर्स कसा असावा, उत्पादन एकरी किती निघालं पाहिजे, दर काय मिळू शकेल, अशा एक ना अनेक गोष्टीवर आपण त्यात चर्चा करतो आणि नेमकेपणानं काम करण्याचा प्रयत्न करतो. त्यातून बागायतदाराचा खर्च हा अज्ञानापोटी जो वाढत जातोय तो खूप कमी येतो. बागायतदार बंधूंनो, आपण यंदा जे प्रशिक्षण देतोय त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत कमी खर्च येतो. मी नेहमी सांगतोय की गहू हायब्रिडच्या खर्चात द्राक्ष शेती आली पाहिजे. मला माहिती आहे इतक्या कमी खर्चात येत नाहीये, पण तरी सुद्धा अत्यंत मिनिमम खर्च जो आपल्याला इसेन्शियल आहे तेवढाच करायला लागतो आणि तेवढाच केला तर तो खर्च आपला खूप वाचतो. आपला जो खर्च वाढतोय तो कशातून वाढतोय माहिती आहे? निव्वळ आणि निव्वळ. महात्मा फुले म्हटलंय, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, विद्याविना शूद्र झाले. एवढा सगळा अनर्थ एका अविद्येनं केला. ह्यासाठी बागायतदार बंधूंनो, विद्या घेऊन अभ्यास करूनच शेती करायचा प्रयत्न करायला पाहिजे. आपण अज्ञानातनं शेती केली तर आपल्याला खूप मोठा खर्च करावा लागतो, म्हणजे आपले पेशन्स राहत नाहीत, भीतीपोटी जो आपला पैसा जातोय तो पैसा प्रचंड वाचला जातो. बागायतदार बंधूंनो, आपला खर्च भीतीमुळे जास्त होतोय हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळं ही अनाठाई वाटणारी जी भीती आहे ती भीती घालवायची असेल तर आपल्याला इतर वर्ग ज्या पद्धतीनं जो प्रशिक्षण घेतो त्याच पद्धतीनं आपल्याला द्राक्ष बागेच्या अभ्यासाविषयी, ज्ञानाविषयी मुळापासून अपेक्सपर्यंत अभ्यास करून त्याच्यातलं नेमकं मर्म जाणून जर आपण प्रयत्न केला शेती करण्याचा तर आपल्याला खूप मोठं यश मिळतं. बागायतदार बंधूंनो, खाली जे नंबर दिलेत, किरण पाटील साहेब असतील, राहुल पाटील साहेब असतील, त्यांना कॉल करा आणि आपलं नाव बुकिंग नोंद करून घ्या आणि कमीत कमी खर्चातच द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा किंवा इतर सगळी शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.